संत श्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची आज बीज आहे. म्हणजेच आजच्या दिवशी तुकाराम महाराज यांनी वैकुंठ gaman केले, तो आजचा हा दिवस तुकाराम बीज आहे. आजच्या या दिवसाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आज तुकाराम महाराजांनी जे वैकुंठ gaman केलं आणि देहू येथून केलं, तर त्या ठिकाणी नांदुरकी नावाचा जो वृक्ष आहे तो वृक्ष बरोबर बारा वाजून दोन मिनिटांनी हालतो आणि हे पाहण्यासाठी अनेक भक्तगण भाविक तेथे जातात आणि तो नजारा, तो नयनरम्य क्षण डोळ्यामध्ये अगदी साठवतात.
मस्त व्हिडिओ घेतला थोडासा. शंभरचा आहे ना? तिकडे आहे ना? हा, सुंदर.
हे मंदिर जे दिसतं आहे ते आता मंदिर हे नवीन बांधलेलं आहे तुकाराम महाराजांचं. देहू या ठिकाणीच हे मंदिर आहे आणि जे जुनं मंदिर आहे ते या मंदिरापासून अगदी अलीकडे असे हे मंदिर आहे. पहा, इथं तुम्हाला तुकाराम गाथा, तुकारामांचे अभंग पूर्णतः सगळे इथं लिहिलेले तुम्हाला दिसत आहे.
मोठा केल्यावर दिसतोय ना परत.
इथं मंदिरात आल्यानंतर आपला वेळ कसा निघून जातो हे मुळीच कळत नाही. अभंग अगदी एकापेक्षा एक अगदी सरस असे अभंग आहेत. भक्तिभावाने ओतप्रोत भरलेले असे अभंग आहेत. संत तुकाराम महाराजांची मूर्ती सुद्धा पहा, भव्य आणि दिव्य अशी येथील ही मूर्ती आहे. अगदी मन भरून पावतं असं हे प्रशस्त असं मंदिर आहे. ही दिसते आहे ही याच मंदिराची प्रतिकृती आहे.
आला आला. व्हिडिओ घेते थोडासा.
पहा,
नाही, सगळा पूर्ण सरा मागे सर.
परिमळ.
अति शोक करी वाट पाहे परी, हो वाट पाहे परी, माऊलीची भेटी लागी जीवा लागली से आस.
आनंदाचे डोळे आनंद तरंग.
देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व गोडी, माझी सर्व गोडी हेची माझी सर्व.